Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
युवा नेते विक्रम बाबांच्या वाढदिवसानिमित्त पुसेसावळी जिल्हा परिषद गटात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन. दिनांक 25 ते 27 जुलै अखेर होणार भरगच्च कार्यक्रम. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंसह प्रतिष्ठित मान्यवरांची राहणार उपस्थिती. पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते, वर्धन ॲग्रोचे कार्यकारी संचालक विक्रम बाबा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार दिनांक 25 ते 27 जुलै अखेर भरगच्च सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. पुसेसावळी व संपूर्ण जिल्हा परिषद गटातील विविध गावात 10,000 वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. या अनुषंगानं विक्रमबाबा कदम युवा मंचनं कार्यक्रमाची जय्यत तयारी केली आहे. वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपताना वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे निसर्ग संवर्धन व समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण महत्त्वाचे आहे. या उपक्रमाअंतर्गत शुक्रवारी 25 रोजी जिल्हा परिषद गटातील रहाटणी, चोराडे, होळीचा गाव, म्हासुर्णे प्राथमिक शाळा तसेच श्रीराम विद्यालय म्हासुर्णे येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, खाऊ वाटप आणि वृक्षारोपण करण्यात येणार आहे. शनिवार दिनांक 26 रोजी कृष्णा हॉस्पिटल कराड, भारतीय जनता पार्टी कराड उत्तर आणि विक्रमबाबा युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद गटातील सर्व गावातील ग्रामस्थांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. आरोग्य तपासणीसाठी राजाचे कुर्ले, पुसेसावळी, गोरेगाव, वांगी, जयराम स्वामी, वडगाव, चौराडे, म्हासुर्णे, लाडेगाव, होळीचा गाव, वडी आणि गावामध्ये शिबिर घेण्यात येणार आहे. शिबिराच्या गावात नजीकच्या गावातील लोकांची तपासणी करण्यात येईल. नाक, कान, घसा, अस्थिरोग, त्वचारोग, दंतविकार, बालरोग, नेत्र तपासणी, कर्करोग आदी आजारांवर तपासणी करून उपचार करण्यात येणार आहे. तर रविवार दिनांक 27 जुलै रोजी पुसेसावळी इथं विविध विकास कामांचं भूमिपूजन उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. संध्याकाळी 6 वाजता पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे गतमान नेतृत्व विक्रमशील बाबा कदम यांचा अभिष्ट चिंतन सोहळा होणार आहे. या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हा अध्यक्ष आमदार अतुलबाबा भोसले, कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, कराड उत्तरचे नेते व माजी भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, Republican Party of India Athawale गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या सामाजिक उपक्रमांचा गटातील ग्रामस्थांनी लाभ घेण्याचं आवाहन विक्रमबाबा सोशल फाउंडेशनचे नेते महेश पाटील यांनी केलं आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.